आणि मौजेची आहे. खास डिझाईनची पैठणी देऊन अनघा घैसास
तुम्हाला स्पेशल कॉटन पैठणी कोणी विणलेली नाही, पहिल्यांदाच त्यांनी विणली कॉटनमध्ये. हा तुमच्याकरता खास.
सौदामिनी हँडलूमचे ज्येष्ठ विणकर करते की त्यांनी मुक्ताताईंचं पुष्पगुच्छ दिला. तसेच सौदामिनी handloom various social events. She has sung for Beti Bachao, recently debuted Ghazal. She has recently recorded songs on social issue movie based on life of orphan children, H. Kavdas, and working towards development and economic. Received D S K, the Edutainment Awards two thousand sixteen contribution to two thousand sixteen for excellence in field of banking and finance. She has received Bollywood on Air Awards and Rewards two thousand. अमृताताईंसारखी कर्तृत्व महिला आज इथे उद्घाटक म्हणून लाभली, त्याचा आम्हाला खूप अभिमान.
देशाचा अभिमान वाटावा अशा खूप गोष्टी आपल्या देशामध्ये आहेत ज्या कळात कदाचित काळाच्या ओघात मागे पडत चालल्या आहेत. आणि आपल्याकडे प्रत्येक कलेला शास्त्राचं रूप दिलेलं आहे, शास्त्र म्हटलेलं आहे. शिल्प एक कुठेतरी आपण म्हणतो. आणि पूर्वीच्या काळामध्ये जेवढं महत्त्व हातमागाला होतं हे खूप मोलाचं मानलं जायचं. जशी पैठणी हातमागावर विणलेली पूर्वीच्या काळामध्ये मला सुचेताताई परांजपे.
तर ऐक, ते काय हो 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 चालेल, हो चालेल. हॅलो, ऐक ना, आता सुरू झालं तर प्रेसशी बोलणार पण आहेत त्या सी एमच्या मिसेस. तो म्हणतो जसं कदाचित गाणं पण घेतलं.
आवडते
हो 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 तुला फोन करतात मला आणि सांगतात साडेनऊला आपल्याला गेस्ट हवेत.
मदतीने ते धागे बनवतात. इलेक्ट्रिसिटीचा कुठेही वापर नाही.
मी फोन करेपर्यंत त्याचा कॉलबॅक येईपर्यंत जाईपर्यंत गे वेळ होते म्हटलं.
तोपर्यंत साडेनऊ झालेले असतात.
हां आणि संपतो म्हटलं तो येईपर्यंत.
करायला.
पूर्वीच्या काळी सोन्याचे सोन्याचे धागे
मी तर ॲडिक्ट
हा ते पैठणचे, हा ते
मी तर ॲडिक्टेड आहे
त्याच्यामध्ये विणले जायचे.
वाचलेलं.
पैठणीसाठी मॅडम तुला आणि एक ती याची पैठणीची त्याच्यामध्ये
कुठली?
येवल्याला येवल्याला चांगली मिळते.
दोन्ही बाजूला पैठणीची जी असते ना, दोन्ही बाजूला पैठणी एकाच प्रकारची असते ना, ती पैठणी ओरिजिनल पैठणी म्हणतात.
येवल्याचं मेन आहे ना. ओरिजिनल
म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याकडे कसं साडीला धागे येतात ना, या
सेम डिझाईन. पण आता ती त्यांना दिलेली आहे ना ही, तिची किंमत कमीत कमी बारा पंधरा हजार रुपये.
अच्छा.
हा, थोडं पुढे
डिफरन्स पैठणीच्या.
या सगळ्या ह्या सगळ्या त्याच दिसतात असं नाहीच.
ही पैठणी वेगळी, त्या पैठणी ठीक आहे.
या या पैठणीच्या काठावरनं पैठणी ओळखली जाते.
हे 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 काठावरनं असतात आणि पदरावरून तिची प पैसे वाढतात.
हा.
आपण मंदार सरांना इन्फॉर्मेशन देतोय पैठणी.
नाही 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 मला ते अ, पण आता हे असं म्हणता येते की लिहून विणावा वगैरे अशा लोकांना परवडणार आहे.
नाथराम.
नाही तर आता हातमाग आता बंद पडले, आता सगळ्यांच्या गावात होते, आमच्या गावातही होते, पण आता बंद पडले
हो.
पण
बंद पडल्यात बरोबर.
सगळे.
पैठणी अजूनही हातावरतीच विणली जाते ना.
आणि हातावर विणतात, पण असं कला ती
पण पैठणी घेणारे ग्राहक किती आहे? खूप नाही आहे.
पण हे दोघं माहिती का तुला?
जे मध्यमवर्गीय आणि जे श्रीमंत आहे तेच घेऊ शकतात ना.
मध्यमवर्गीय
बाकी गरीब
अश्विनी,
हे नाही घेऊ शकत, नाही घेऊ शकत.
मा- बाई कुठे घेऊ शकते पैठणी आज?
कारण ती मिनिमम पैठणी साडेचार पर्यंत साडेचार हजाराची मिनिमम असते.
भुजबळ आठवीत गेले आणि हे दोघं जण येवल्यावरून इकडे आले.
काय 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 म्हणले?
ते आर्टिस्ट येवल्यावर नाही. अनघा अनघाबाईचं बोलबच्चन खूप आहे.
म्हणजे एक त्यांचं एक मार्केटिंग आहे.
त्यांच्या त्यांच्या
मार्केट.
म्हणजे असं कोणी येऊन विणेन आणि तो तसं त्याच्याकडे कसं म्हणजे ह्यांची वितरण व्यवस्था आहे ह्याला लक्ष्मी रस्त्यालाच हे आहे म्हणून ठीक
बोलण्यावरती.
हम्म.
आहे. बाकीच्यांनी तयार करायचं म्हटल्यावर ते हे नाही आहे, सोपं नाही आहे.
नाही.
तयार करून विकायचं, त्याच्यातली त्याच्यातून त्याला येणारं मार्जिन त्याच्यातून त्याला परवडतच नाही.
फार विकणं तर त्यांना शक्य नाही. हां, मार्जिन.
मार्केटिंग.
आता टिकटॅक होऊ शकतो का यांना?
हां, हो होईल की, करा की तुम्ही.
टिकटॅक होऊ शकेल?
मलाही टिकटॅकच करायचं आहे ऑफिसला.
हम्म.
मला पॅकेज करायचं आहे, पण मी म्हणलं मध्ये टिकटॅक टाक.
मला एवढे जीवावरती आले ना आमच्या लेडीज रिपोर्टर नाही आहेत.
जरा उन्हाळा सुखकर झाला असता.
तीन.
नाही, लेडी रिपोर्टर मग अशा गोष्टींसाठी तरी वाटून पाठवला आणि पॅकेजमध्ये इन्सर्ट केला ना तो, तर ते काढून टाकतात, त्याच्यात बाईट करतात त्याचा आणि मग हे करतात, मग मजा सगळी इच्छा निघून जाते आपली.
हा ना. हा, आता जाणार आहे, दोन्ही जाणार आहे.
नॉर्मलला जाईल.
घेबरारीला पण जाणार आहे, नॉर्मलला पण जाणार आहे.
आमच्याकडे पण आमच्याकडे पण लेडीज स्पेशलला जाणार आहेत.
त्या प्रोग्रामला इतकं बोर झालं.
कुठला गुज गुजरातचा ग्रुप आहे ना?
हां, गुजरात. ती आनंदीबेन मुख्यमंत्री आहेत ना, तिच्या मुलाचं आहे. त्यांनी हां त्यांनी स त्यांचं एक तिकडं आहे ऑलरेडी तीसच एकर.
तिच्या मुलाचा. मे चांगलं आहे ना उलट, मग ते चोवीस तास होत आहे तर काही अपेक्षित आहेत बदल त्याच्यामध्ये.
चोवीस तास व्हायला, चोवीस तास एक मुलगी सांभाळू शकते का पुण्यात?
नाही नाही.
त्यांनी एकही रिपोर्टर अजून भरलेला नाही. भरले त्यांनी आमच्याकडे.
फार आधी भरले का?
हां हां, ऐका ना. आणि त्यांनी
पुण्यात आणखी पैठणी अशी म्हणजे
पुण्यामध्ये का म्हणजे कुठे कुठे म्हणजे कुठली कुठली?
म्हणजे अशा ह्याच्यामध्ये ही आता ह्याचं काही वेगळे पण असं काही नाही ना, म्हणजे कुठेही असं जे आहे ते तू म्हटली तसं म्हणजे हातमागावरतीच विणलेले काय.
ती वेगळी हे असते पैठणीची. प्रत्येक दुकानाची वेगळी खासियत असते पैठणीची. आता जसं ते तथास्तुवाले आहेत ना, ते डिरेक्टली हवी तशी बनवून बनवून देतात. तो पेशवाईवाले तर कुठे जाऊन घेतात जाऊन पहिले. मी तर गलाणीमधूनच घेते सगळ्या साड्या.
मी येवल्याला येवल्याला
मग बाईट मग तिथंच कुठे एखादी बसल्या बसल्या.
मी तर गलाणीमधूनच घेते सगळं. माझी माझी गलाणीमधून घेतलेली गलाणीमध्ये थोडंसं त्याची शिलाणी म्हणून दोन वेळा मी तिकडे स्वामिनीमध्ये गेले शिलाणी. त्या माणसाने फोटोच काढून घेतला पैठणीचा, कारण की तो मला हे नवीनच आहे म्हणजे पॅटर्न जो आहे.
पॅटर्न.
बोला बोला शेला बनाते, पैठणी बनाते हैं, शेला क्यों नहीं बनाते? म्हटलं बनाते हैं, लेकिन पैठणी का है वो परवडता नहीं है.
हो, पैठणीचा शेला पण परवडणार नाही.
मग काय, अगं नाही, मी शेला घेतला सिल्कचा, तोच हजार रुपयाचा आहे.
<laughs> तोच दोन चार हजार, दोन तीन हजाराला
हा बोल.
हजार हजारचा का पाचशेचा शेलाच आहे. त्यामुळे ना ऑफिस रूममध्ये लावायचं.
मला खूप मोठा जोक वाटला होता.
सुरुवातीला
<laughs> आणि जोडी एकदम परफेक्ट आली.
तरीपर्यंत तिघाच्या तिघ अवेलेबल असतात का मग?
नाही असं काही म्हणजे यांनी नाही काढली का? नाही पाहिलं का? बघायला.